मित्रांनो बघा, सोन्या देखील आलाय, बघू शकतात. कुठला सोन्या आहे दादा? चिपळूणचा का? तर अ, क- आजचं नियोजन कसं आहे?
ते ह्याच्याबरोबर आहे, रावल्याबरोबर.
कोणासोबत? रावलेसोबत का? अ, कुठल्या रावल्या?
पुण्याचा.
ओके. तर अ, एकंदरीत आज अ, सर्वात मोठा मैदान, तर अ, का मैदानाबद्दल अ, काय वाटतं तुम्हाला, क- काय सांगाल तुम्ही?
काय ना, आपलं महाराष्ट्रातलं जर नाही देशातलं सगळ्यात मोठं मैदान आहे आणि उत्कृष्ट नियोजन आहे.
तर आज अ, सोन्याला घेऊन आल्यात, तर अ, सोन्याकडे तुम्ही अ, खूप आशाने बघून आलेले आहेत मैदानासाठी, तर अ, याच्याबद्दल सांगा ना इन्फॉर्मेशन सोन्या सोन्याबद्दल.
हा हा सोन्या चिपळूणचा आहे. सचिन शेठ चाके आणि अं, स्वप्नील शिंदे त्यांच्या नावावर पळतो इकडे आणि हा चिपळूणवरून घेऊन आलो आता एकशे ऐंशी किलोमीटरवरून. आणि हे मोठंच मैदान आहे, त्याच्यामुळे काय जे बैल येणार ती सगळी चांगलीच असणार, त्याच्यामुळे चांगल्या बैलांच्यात पळायचं एवढंच आहे.
दादा, सोन्या आज अ, म्हणजे ओपन मध्ये पळणार आहे का दुच्यामध्ये? कसं, दुच्यामध्ये का?
दुसरा दुसरा
तर अ, गट क्रमांक कितीमध्ये पळणार आहे?
एकवीस मध्ये.
एकवीस मध्ये का?
हा,
तर अ, सोन्याबद्दल तुम्ही काय सांगाल? सोन
सोन्या काय नाही, यवतमाळवरून घेतलाय. अं, तिकडचे मस्के शेठ म्हणून आहेत, त्यांच्याकडून अं, घेतला. आता दोन महिने झाले आपल्याकडे आहे. बैल चिपळूणला असतो, तिकडंच आमची सगळा ग्रुप आहे. ते मी चिपळूणवरून बैल घेऊन येतो इकडे वर.
दादा, चिपळूणला तुमच्याकडे हा नंदी आहे, बरोबर आहे? तर आजचं याचं नियोजन वगैरे कसं करता तुम्ही? बिंजोरमध्ये पळता का ओ, अ, तीन फेऱ्यामध्ये जास्त करता का?
नाही, तीन फेरीचं मैदान आहे.
तर आतापर्यंत म्हणजे याची कारकिर्दी सांगा ना, कुठे कुठे फायनलला राहिलेला आहे म्हणजे कु-
हा, तर तिकडे यवतमाळला होता ना, शंकरपटामध्ये पळायचा, तिथे कंटिन्यू एक दोन नंबर मध्ये असायचा.
शंकरपाटामध्ये.
तर आपल्याकडे येऊन पाच मैदानं झाली, पाचही मैदानात गट पार केलाय, सेमीला मार खातोय.
तर तर आज अ, त्याच्याकडून अ, आशा तर भरपूरच आहे, कारण की तुम्ही एवढे लांबून आल्या मुंबईवरून.
आहे चांगला आहे प्रोग्रेस.
तर अ, याच्या सुट्टी मेकर वगैरे, ड्रायव्हर वगैरे कोण असतं, कसं काय असतं याचा?
ते सुट्टी मेकर इथं सागर काळभोर अं, असतो आणि ड्रायव्हर आपले विशाल ड्रायव्हर असतात, अं, भारत केसरी.
ओके.
आज आप्पा ड्रायव्हर आहे.
तर आज अ, तुमच्यासोबत अ, मित्रपरिवार आलेला आहे, तर अ, कोण कोण आले आहे, जरा इन्फॉर्मेशन सांगा ना.
हे सगळे आपले भाऊच आहेत सगळे जे आलेले, सर्व चिपळूणवरून आले आणि रोज असतात हे सगळे बैलाबरोबर. सगळं बैलाचं नियोजन सगळी मुलंच करतात. हे सचिन शेठ आहे.
शेठ, तुम्ही काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल?
नंदी पळतोय चांगला, गट निघतोय, सेमीला आमची कड येते, पण बघूया यावेळेस होईल काहीतरी असं वाटतंय.
तर अ, दादा, तुम्ही बोलले गट काढतो, से सेमीला कुठे ना कुठे कमी पडते, तर अ, याच्या मागचं कारण काय नक्की?
कारण चिठ्ठीचा खेळ.
कारण चिठ्ठीचाच खेळ आहे, कड आहे, पब्लिकमुळे वगैरे असे काही अडचणी येतात.
आता ते आता आपल्याला पण आम्हाला पण वाटतं कड येते, पण आताच आपल्या सप्त हिंद केसरी अं, सुंदरचे मालक सुभाष दादा मांगडे आता आशीर्वाद देऊन गेले आणि त्यांनी आता आम्ही सासं बोलल्यावर ते बोलले, मी चौतीस मैदानात कड घेऊन फिरवलोय.
ना. सु सुभाष दादा मांगडे बरोबर बरोबर बोलले, जस्ट बोलले.
आता एवढ्या मोठ्या माणसांचे आपल्याला अनुभव आणि आशीर्वाद जर भेटते तर नक्कीच काहीतरी सोना इतिहास घडवेल.
सात आहे. तर अ, शुभेच्छा, किमती किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं.
धन्यवाद.